नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. कोण होतीस तू काय झालीस तू या मालिकेत आपण बघणार आहोत की इकडे मात्र आता सुलक्षणा गुरुजींनी सांगितल्याप्रमाणे करते आणि आता गुरुजी म्हणतात की तुमची इच्छा पूर्ण होणार, तुम्ही हे उचलण्यासाठी अगदी यशस्वी झाला आहात. दुसरीकडे मात्र आता कावेरी सुद्धा घंटा उचलण्यामध्ये यशस्वी होते, कारण आता गुरुजींनी सांगितलेलं असतंच, तेही सांगतात की तुमच्या मनातली इच्छा पूर्ण होणार. आता तुम्ही मात्र देवाने सांगितलेलं काम पूर्ण केलेलं आहे, त्यामुळे आता हा दैवी संकेत आहे. इकडे मात्र घरातीलही सगळेजण खुश होतात. दुसरीकडे कावेरी सुद्धा खुश होते आणि तिची बहीण आणि भाऊजी लवकर परत येतील यासाठी मात्र ती आता देवाकडे पुन्हा प्रार्थना करते आणि खाली वाकून नमस्कार करणार. इतक्यातच तिथे मात्र यश येतो, परंतु यशला ती दिसत नाही आणि तो तिथून निघून जात असतो. तेवढाच त्याच्या खिशातला रुमाल पडतो आणि तो उडत मात्र आता कावेरीच्या खांद्यावर जातो. कावेरी मात्र कुणाचा रुमाल आहे हे बघत मात्र विचार करू लागते आणि तो कसा काय आला या विचारात मात्र ती पडते. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की सुलक्षणा कावेरीला जाब विचारते की तुला तर अडचण होती ना, की मग तुझ्या कपाळी कुंकू कसं लागलं? तेव्हा मात्र आता कावेरी मोठ्या संकटात सापडते. दुसरीकडे यमुना मात्र आता कावेरीवर चोरीचा आरोप करते की हिनेच तुझं पेंडंट चोरलेलं आहे. त्यामुळे आता सुलक्षणा तिच्याकडे अजूनच आश्चर्याने बघू लागते. दुसरीकडे आता यशला सुद्धा मोठं आश्चर्य वाटतं की हे सगळं घरामध्ये सुद्धा कसं काय समजलं. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.